मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेव्हल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मेडशीमधील पर्जन्यमापक यंत्र उठले शेतकऱ्याच्या मुळावर. पर्जन्यमापक हे एक साधन आहे जे ठराविक कालावधीत ठराविक भागात पर्जन्याचे प्रमाण मोजण्यासाठी वापरले जाते. बहुतेक पर्जन्यमापक मोजण्याचे एकक म्हणून मिलीमीटर वापरतात आणि काही वेळा मोजमापाचे परिमाण एकक म्हणून इंच किंवा सेंटीमीटरमध्ये असतात. पाऊस पडत असताना या वर्तुळाकार तोंडातून पाणी आत जाते. या साठलेल्या पावसाच्या पाण्याचे दैनंदिन किंवा साप्ताहिक मोजमाप केले जाते व खालच्या छिद्रातून पाणी सोडून दिले जाते. मेडशीमधील पर्जन्यमापक यंत्र हे सौर ऊर्जेवर चालणारे आहे. सौर प्लेटच्या सहाय्याने सदर यंत्रामध्ये विद्युत पुरवठा कार्यान्वित होऊन ते काम करते. मात्र गेल्या चार पाच दिवसापासून अपुऱ्या सौर प्रकाशामुळे ते जसं पाहिजे तसं विद्युत प्रभारित झाले नाही. पाऊस रात्री दोन वाजता नंतर पडल्यामुळे त्याचं कार्यपद्धतीही कमकुवत झाली. जो मुसळधार पाऊस झाला तेवीस सप्टेंबरच्या रात्री त्याच्या परिपूर्ण माप सदर यंत्रामध्ये मापून सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालय येथे सक्षमपणे पाठवण्यात अयशस्वी झाले. त्याचे दुष्परिणाम मेडशी मंडळ येथील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात भोगावे लागत आहेत. मर्यादेपेक्षा जास्त नुकसान होऊन सुद्धा बिघाड झालेल्या यंत्रामुळे यावेळी गावातील शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहत आहेत. याला दोष कोणाचा म्हणावा, शेतकऱ्याच्या पाठीमागे असलेल्या साडेसातीचा की नशिबाचा, याचं उत्तर काळच देईल. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोयल पठाण, मेडशी, वाशिम.
मी अजिंक्य विनायकराव मेडशीकर. मी मेडशीमधील शेतकरी असून माझ्या गावातील जे आमचे वयोवृद्ध श- आहेत, काका, आजोबा आणि मित्रमंडळीपैकी काही, की त्यांच्या माहितीनुसार तेवीस सप्टेंबरच्या रात्री जो पाऊस पडला आणि त्याच्यानंतर जो महा महाकायचा पूर आला, तो त्याच्या आयुष्यातील त्यांनी पाहिलेला सर्वात मोठा महापूर होता. आणि मी दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळी उठून शेतामध्ये गेलो, बाकीच्या शेतात जेव्हा बघितल्या तर सर्व शेत्या खडून गेलेल्या होत्या. सोयाबीन अक्षरशः वाहून गेलेलं होतं. सोयाबीन सोडा, आता सोयाबीननंतर त्यात गहू किंवा हरभरा पण घेता येणार नाही, अशा त्या शेतीची अवस्था झालेली होती.
एवढं नुकसान होऊनसुद्धा आमच्या गावाचा मेडशी मंडळाचा शासनाच्या अ, जो हे नियम निकष असतील, जे पासष्ट मिलीमीटरचे क- काही असतील की त्याच्यात पंचनाम्यासाठी गावाचा नाव नाही दिसलं, त्यामुळं मला एक अचंबनात वाटली. मात्र त्यासाठी नंतर माहिती घेतली असता असं कळलं की गावातील हे जे पर्जन्यमापक यंत्र आहे ते अ, कमकुवत असल्यामुळं क- किंवा त्याच्यात काहीतरी फॉल्ट झाल्यामुळं तो जो योग्य डाटा व्यवस्थितपणे पाठवू नाही शकल्यामुळे अ, गावात जो पाऊस पडूनसुद्धा पाण्याची क्षमता वरच्या लेवलवर कमी दाखवल्या गेली. त्यामुळं आमचं गाव या नुकसान होऊनसुद्धा गावातील शेतकरी हे वंचित राहत येते. तरी शासनाच्या वतीने याची दखल घेऊन अ, आमच्या गावाचे पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी आमची मागणी आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.